आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. बिहारमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर अमितजी शाह यांच्या मार्गदर्शनाखाली बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीने प्रचंड बहुमताने विजय मिळवला. याबद्दल उंब्रजमध्ये कराड तालुका भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पेढे वाटप करण्यात आले. यावेळी उंब्रज मंडल अध्यक्ष योगीराज सरकाळे, त्याचबरोबर महेश बाबा जाधव, शंकरराव शेजवळ काका, रणजित जाधव, राकेश थोरात, प्रवीण नलवडे, रामदास माने, विक्रम विजापुरे, दिगंबर भिसे पाटील, अनिल माने इत्यादी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
वंदे वंदे वंदे
मातरम, मातरम, मातरम.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा काल बिहार राज्यातील निवडणूक निकाल घोषित झाला आणि या निकालामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये व बिहारचे नेते माननीय नितीश कुमारजी यांच्या नेतृत्वात NDA पक्षाला पूर्ण बहुमताचं सरकार त्या ठिकाणी निवडून आलं आणि 190 सीट या ठिकाणी जिंकून बिहार राज्यामध्ये पूर्ण बहुमताचं सरकार या ठिकाणी स्थापन झालं.
विजय असो.
बिहारच्या जनतेने पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्यावर विश्वास ठेवून पूर्ण तेथील माता भगिनी तसेच बंधूंनी पूर्ण मतदार राजानं कौल देऊन बिहारमध्ये बहुमताचं सरकार निवडून देऊन त्यामध्ये केंद्र सरकार त्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्या ठिकाणी हे सरकार निवडून आलं. त्यावर बिहारच्या जनतेचा आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तसेच दोन्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या वतीने व भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा कराड उत्तर विधानसभेतील उंब्रज मंडलच्या वतीने त्यांचं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारतीय जनता पार्टीचा. आज आपण इथं सर्वजण जमलेलो आहोत, तर त्याचं एक उद्दिष्ट आहे. कालच विधानसभा निवडणूक बिहारमध्ये पार पडली, त्याचा निकाल लागला. काल झालेल्या निकालामध्ये भारतामध्ये सर्वश्रेष्ठ पक्ष भारतीय जनता पार्टी हे पुन्हा सिद्ध झालेलं आहे. कालच्या निकालामध्ये भारतीय जनता पार्टी व NDA मिळून पूर्ण बहुमताने सरकार स्थापन झालं आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी 89 सीट्स, त्यानंतर RJD यांचा प्रचंड मताने पराभव करून 2 नंबरला नितीश कुमारांची पार्टी 83 सीट्स, तसेच नवोदित एक नवोन्मुख व्यक्तिमत्व युवा शक्तीला बिहारच्या जनतेनं प्राधान्य देत जनता लोकशक्ती पार्टीचे चिराग पासवान यांच्या 25मधील 20 सीट्स विजयी केलेला आहे. असे NDA सरकार भाजपचे पूर्ण स्थापन झालेलं आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज 85 ते 90% पर्यंत भारतीय जनता पार्टीचं डबल इंजिन सरकार भाजपमध्ये स्थापन झालेलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशमध्येही भारतीय जनता पार्टीचं सरकार अशाच बहुमताने निवडून येईल. त्याबद्दल कराड उत्तर उंब्रज मंडल भारतीय जनता पार्टीचा आज आपण इथं जल्लोष साजरा करायला आलेलो आहोत. तर कराड उत्तरचे माननीय आमदार श्री मनोजदादा घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली व खासदार श्रीमंत छत्रपती श्री उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज इथं भारतीय जनता पार्टी बिहार विधानसभेचा विजय जल्लोष साजरा करायला आलेलो आहोत. त्या विजयाबद्दल सर्व महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीतर्फे बिहारमधील सर्व मतदार बंधू भगिनी व विजयी उमेदवार यांना खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय भारत, जय भारत.